लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककरांवर पाणी कपातीचं संकट येता येता त्यातून काही अंशी दिलासा मिळण्याची चिन्ह आता दिसू लागलेली आहेत. कारण गेल्या दोन दिवसापासून नाशिक जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे. विशेषतः गंगापूर धरण आणि धरण समूहाचे पाणलोट क्षेत्र असलेल्या त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ, सुरगाणा या तालुक्यात दमदार पाऊस झालेला आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. शहराची तहान भागवणाऱ्या गंगापूर धरणाचा साठा गुरुवारी सायंकाळी सहा वाजता एकोणपन्नास पूर्णांक पंच्याण्णव टक्के होता. गेल्या वर्षी याच दिवशी धरणात पंचावन्न पूर्णांक बावीस टक्के इतके पाणी होते. यंदा मात्र पाच टक्के कमी पाणीसाठा आहे. आता पुढील दोन महिन्याच्या पावसावरच पाणी टंचाईचा प्रश्न निकाली लागणार आहे. गंगापूर धरणाची पाणी साठा क्षमता पाच हजार सहाशे तीस दशलक्ष घनफूट एवढी आहे. धरण समूहात त्र्यंबकेश्वर आणि पेठच्या काही भागात झालेल्या पावसाचं पाणी येतं. गेल्या दोन दिवसामध्ये या भागात दमदार पाऊस झाल्यानं सध्या गंगापूर धरणात दोन हजार आठशे बारा दशलक्ष घनफूट पाणी साठलेले आहे. तर धरण समूहात चार हजार दोनशे सहासष्ट दशलक्ष घनफूट पाणी आहे. गंगापूर धरणातील पाणीसाठा पन्नास टक्क्यांवर आला असला तरी देखील धरण समूहात केवळ एक्केचाळीस पूर्णांक शहाण्णव टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. अशा परिस्थितीत तूर्त जरी पाणी टंचाईचे सावट काही अंशी दूर झाले असले तरी देखील पुढील दोन महिन्यात अर्थात ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अपेक्षित पाऊस न झाल्यास आगामी वर्षभरात पाणी टंचाई उद्भवू शकते. त्यामुळे सध्या तरी पुढील दोन महिन्याच्या पावसावर भिस्त असल्याचं बोललं जात आहे. मागील चोवीस तासात नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक त्र्यंबकेश्वर तालुक्यात तब्बल एकशे एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली. इगतपुरीत सदुसष्ट पूर्णांक सहा, पेठमध्ये अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नाशिकमध्ये बावीस पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस झाल्याचं जिल्हा प्रशासनानं जाहीर केलेल्या आकड्यावरून दिसून येत आहे. म्हणजेच पडलेल्या पावसानं काहीसा दिलासा दिला तरीही धरण जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत नागरिकांनी पाणी जपूनच वापरावे असे आवाहन देखील मनपा अधिकाऱ्यांकडून केले जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.